MeSharu तुमचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी इथं वांग्याच्या भरीतची रेसिपी दाखवलेली आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे 4 मीडियम साईजची वांगे घेतलेली आहेत. त्यांची मी देठ काढून घेतलेली आहेत, जेणेकरून ती वांग्याची पाठीमागची साईड असते, देठाची साईड, ती छान शेवटपर्यंत भाजली जाते, ती कच्ची राहत नाही. आणि त्यानंतर त्याला छान तेल लावलेलं आहे, जेणेकरून त्याचं साल इझिली निघतं आणि मग त्याला भाजायला ठेवून दिलेलं आहे. तर मी इथं छोटू छोटू वांगे घेतलेली आहेत पर्पल कलरची. तुम्ही इथं वेगळ्या वेगळ्या टाईपची वांगी भेटतात बाजारात, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जी वांगी आवडतात ती घेऊ शकता. पण मला पर्सनली हीच वांगी आवडतात, त्यांचं भरीत खूप जास्त टेस्टी लागतं असं मला वाटतं. आपले वांगे छान भाजून रेडी आहेत. तर आता इथे आपण मी कांद्याची पात घेतलेली आहे, भरपूर कांद्याची पात घालायच्यामध्ये वांग्याचं भरीत खूप टेस्टी लागतं. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मला थोडंसं झणझणीत करायचं आहे वांग्याचं भरीत. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण इथं 4-5 हिरव्या मिरच्या आणि लसूण छान मिक्सरमधून ओबडधोबड फिरवून घेणार आहोत आणि ते एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्याची पात छान काढून घ्यायची आहे, थोडी थोडी करून काढायची आहे, कारण की ती क्रश केल्यावर मिक्सरमधून काढल्यावर ती खूप बारीक होते आणि कमी दिसते, बघा खूप कमी दिसते. आणि नंतर त्याच्यामध्येच कोथिंबीर पण टाकायची आणि ती पण बारीक करून घ्यायची आहे. आणि हे बघा एकदम मिक्सरच्या भांड्याच्या तळ्याशी गेले सगळं, खूप कमी दिसतं. त्यानंतर आपली वांगं थंड झाली होती तर त्यांचं साल छान काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये काही आहे का घाण वगैरे ते सगळं चेक केलं आहे आणि वांगी आपली व्यवस्थित निघालेली आहेत सगळी. तर चला आता तडक्याची तयारी करूयात. तर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये आता. त्यानंतर त्यामध्ये जिरं टाकलं आहे, मोहरी टाकलं आहे आणि हिरवी मिरची आणि लसणाचं आपण जे वाटण काढलं होतं ओबडधोबड ते टाकलं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि कांद्याची पातीचं जे वाटण मिक्सरमधून काढून घेतलं होतं ते टाकलं आहे. त्याला 5 मिनटं छान फ्राय होऊ दिले, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आणि मग कच्चेपणा निघाल्यावर त्यामध्ये वांगे टाकलेले आहेत आणि हे वांगं छान स्मॅश करून घेतलं आहे आणि कांद्याच्या पातीसोबत तेलासोबत छान एकजीव करून घेतलं आहे. मग त्यामध्ये मीठ टाकलं आहे, शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि छान एक 5 ते 10 मिनटं त्याची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपलं वांग्याचं भरीत रेडी आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं आहे आणि हे वांग्याचं भरीत खूप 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 टेस्टी लागतं. आणि ह्या वांग्याच्या भरतासोबत बाजरीची तीळ लावलेली भाकरी, त्यासोबत वांग्याचं भरीत आणि पातीचा कांदा, खैरी, हे सगळं खूप खूप अप्रतिम लागतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत नमस्कार, भेटूयात नेक्स्ट रेसिपी.